मराठी व्याकरण शब्दाचा जाती नाम. प्रत्यक्ष दिसणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूला, पदार्थ, प्राण्याला दिलेल्या नावाला याचा गुणदोष, अवस्था, स्थिती, कृती यांना दिलेल्या नावाला नाम असे म्हणतात. कोणत्याही एका वस्तूचे नाव म्हणजे नाम होय. नामाचे मुख्य तीन प्रकार पडतात. एक, सामान्य नाम. वस्तू, पदार्थ किंवा प्राण्यातील असलेल्या समान गुणधर्माला दिलेले सर्वसामान्य नाम म्हणजे सामान्य नाम होय. उदाहरणार्थ मुलगा, मुलगी, प्राणी, समुद्र, घर, झाड, गाव, कुत्रा इत्यादी. दोन, विशेष नाम. एखाद्या वस्तूला, पदार्थाला, प्राण्याला ठेवलेल्या किंवा दिलेल्या विशिष्ट नावाला विशेष नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ पुणे, किशोर, गोदावरी, ऐश्वर्या, प्रशांत, महाराष्ट्र, मोत्या इत्यादी. तीन, भाववाचक नाम. वस्तूतील, पदार्थातील, प्राण्यातील गुणधर्माला, अवस्थेला, कृतीला दिलेल्या नावाला भाववाचक नाम असे म्हणतात. राग, दुःख, वात्सल्य, सौंदर्य, गरिबी, हुशारी, हास्य, नृत्य इत्यादी. एक, खालील वाक्यात एकूण किती नामे आली आहेत? आईने माधवीचा जेवणाचा डबा, बाटली, दप्तर गाडीत ठेवले आणि घरकामाला लागली. एक पाच, दोन सहा, तीन सात, चार आठ. बरोबर उत्तर चार, आठ. दोन, खालीलपैकी नाम नसलेला शब्द कोणता? एक, स्वच्छता, दोन, बालपण, तीन, बलाढ्य, चार, वार्धक्य. बरोबर उत्तर तीन, बलाढ्य. तीन, सुरुवातीला भुदरगड, पन्हाळा, साहुरवाडी या तालुक्याचा दौरा सुरू झाला. या वाक्यात किती नामे आहेत? एक सहा, दोन पाच, तीन चार, चार तीन. बरोबर उत्तर चार, तीन. चार, चालणे हा उत्तम व्यायाम आहे. वरील वाक्यात अधोरेखित शब्दाची जात ओळखा. एक, क्रियापद, दोन, सर्वनाम, तीन, विशेषण, चार, नाम.
बरोबर उत्तर 4 नाम. 5. अचूक पर्याय निवडा. मानसीने खूप सुंदर रिकामी जागा केले. अ भाषण, ब नृत्य, क सजावट, ड निवेदन. बरोबर उत्तर अ, ब व ड. 6. आजोबांना रात्री डोळ्यांनी कमी दिसते या वाक्याचे एकूण किती नामे आली आहेत? 1 1, 2 2, 3 3, 4 4. बरोबर उत्तर 1 1. 7. पाहुण्यांच्या हस्ते कापून रिकामी जागा कापून सोहळ्याचे उद्घाटन झाले. 1 केक, 2 नारळ, 3 फीत, 4 पेढे. बरोबर उत्तर 3 फीत. 8. अंकिता आईच्या अंकावर बसून अंक मोजत होती या वाक्यात किती नामे आली आहेत? 1 2, 2 3, 3 1, 4 4. बरोबर उत्तर 3 1.